नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
चार मजली इमारतीच्या दुसऱ्या माळ्याचा स्लॅब कोसळल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व मंगल राघवनगर परिसरात घडली आहे. सप्तशृंगी असं या इमारतीचं नाव आहे. या भीषण घटनेत ढिगाऱ्याखाली अडकून चार जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यात तीन महिलांसह एका दीड वर्षीय मुलीचा समावेश आहे. तर इमारतीमध्ये काही जण अद्यापही अडकलेले असल्याची माहिती समोर आलेली आहे. कल्याण पूर्व मंगल राघवनगर परिसरात असलेल्या सप्तशृंगी या चार मजली इमारतीचा दुसऱ्या माळ्याचा स्लॅब कोसळला. हा स्लॅब थेट तळमजल्यापर्यंत कोसळला. घटना घडल्यानंतर एकच गोंधळ उडाला. प्राथमिकता यात काही लोक अडकले असण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केल्यानंतर यात एका दीड वर्षीय चिमुकलीसह चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजत आहे. दरम्यान गेल्या दोन तीन तासांपासून अग्निशमन दल, पालिका अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांकडून रेस्क्यू सुरू करत एकूण आठ जणांना बाहेर काढलं असून चार जणांवर रुग्णालयात उपचार सुरू असून अजूनही काही लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता असल्याने रेस्क्यू ऑपरेशन सुरूच ठेवण्यात आलेलं आहे.